श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे shivpuran vastu tips या चॅनलवरती. देवादिदेव महादेवाच्या कृपेने म्हणजेच भोला भंडारी याच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपल्या आयुष्यात आनंदाचे, सुखाचे आणि प्रसन्नतेचे दिवस यावेत. यासाठी आपल्याला मनापासून देवादिदेव महादेवाची जी पूजा असेल ती तो भोला भंडारी आपली नक्की इच्छा पूर्ण करेल. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रुद्राभिषेक म्हणजे काय, म्हणजे त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये होणाऱ्या रुद्राभिषेक पूजेचे महत्त्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज पाहूयात रुद्राभिषेक का करावा, रुद्र म्हणजे काय, संपूर्ण रुद्राभिषेक पाठ आणि रुद्राभिषेक केल्याने मनुष्याला काय लाभ होतात हे आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला व्हिडिओला आणि सबस्क्राईब करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. रुद्रविषयी महादेवांना अत्यंत प्रिय असलेली महत्त्वाची पूजा म्हणजे रुद्राभिषेक. कुणी महादेवाचे शंकर स्वरूपात पूजन करतो तर कुणी निराकार वसतो तर कुणी भोला भंडारी या स्वरूपात देवादिदेव महादेवाची पूजा करतो. सर्व 12 ज्योतिर्लिंगापैकी त्रिमूर्ती स्वरूपातील एकमेव ज्योतिर्लिंग हे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे, जिथे आजही साक्षात रुद्र हे साकार रूपाने नटलेले दिसते. रुद्राभिषेक केल्याने महादेवाची भक्ती, शक्ती, विधी प्राप्त होते आणि जीवनात असाध्य असलेल्या सर्व इच्छा सहजासहजी मार्गाने पूर्ण होतात. ही पूजा त्र्यंबकेश्वरमध्ये केलेली रुद्रदेव प्रसन्न होतात. हा सर्वसामान्य अनुभव भक्तांना आहे. रुद्र अभिषेक म्हणजे काय हे आता पाहूया. रुद्र अभिषेकी शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली अशी पूजा आहे. सर्वसामान्य रुद्राभिषेक हे शिवालयाच्या ठिकाणी केल्यास त्वरित प्रभाव करते. भक्तांचे मनोकामना रुद्राभिषेकाने पूर्ण होतात. महादेवाची संपूर्ण कृपा प्राप्त करण्यासाठी रुद्राभिषेक केले जातात. केवळ ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी अथवा महाशिवरात्री, प्रदोष किंवा श्रावणी सोमवार किंवा 16 सोमवार असताना रुद्राभिषेक केल्यास अधिक फलदायी असते व बाधा उत्पन्न होत नाहीत, कारण या कालावधीत श्री शंकर देवादिदेव महादेव हे शिवलिंगाच्या ठिकाणी उपस्थित असतात. रुद्राभिषेक पूजा करण्यासाठी सर्वोत्तम पुजाऱ्यांचीच सर्व यजमानांना सूचित केलेले असते की सर्व पूजा विधी ही त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ताम्रपत्रधारी गुरुजीकडूनच करावीत. केवळ त्यांनाच परंपरागत अनेक पिढ्यापासून त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात पूजा करण्याचा हक्क प्राप्त झालेला आहे. तसेच त्यांच्याकडून करवले जाणाऱ्या पूजा या आपणास समाधान देतील, ज्यातून आपण फसवणूक होणार नाही. रुद्राभिषेक पूजा केली जाते. तर प्रत्यक्ष महादेव या पुढीलपैकी विशेष वेळी पूजेच्या ठिकाणी उपस्थित असतात असे मानले जाते. शुक्ल पक्षातील द्वितीया नवमीला शंकर हे पार्वती मातेसह लोकात असतात. कृष्ण पक्षातील प्रतिपदा, अष्टमी आणि अमावस्या या दिवशी शंकर हे पार्वती मातेसह विहार करतात. कृष्ण पक्षातील चतुर्थी आणि एकादशी या दिवशी महादेव शंकर कैलास पर्वतावर निवास करतात. तसेच शुक्ल पक्षातील पंचमी आणि द्वादशी या दिवशी शंकर कैलास पर्वतावर असतात. कृष्ण पक्षातील पंचमी आणि द्वादशी महादेव नंदीवर विराजमान होऊन संपूर्ण विश्वाचे प्रमाण करतात. शुक्र पक्षातील शक्तीला देखील महादेव विश्वभ्रमण करतात. रुद्र म्हणजे काय? अशा पद्धतीनं महादेव विराजमान असतात तेव्हा आपण रुद्र अभिषेक करणे अति महत्त्वाचे आहे. जे आपण आता शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष हे पाहिलं, हे संपूर्ण कालनिर्णय किंवा लक्ष्मी कॅलेंडरमध्ये सर्व माहिती आहे. तसेच आपले जे पुजारी असतात तेही आपल्याला व्यवस्थित समजावून सांगतात. आता आपण रुद्र म्हणजे काय? रुद्र म्हणजे परमात्म्याचे विश्वाचे निर्मितीच्या अगोदरचे मूळ स्वरूप आहे. जेव्हा या जगात काहीच नव्हते तेव्हा केवळ रुद्र होते आणि सृष्टी लय झाल्यावर देखील केवळ रुद्र विद्यमान राहणार हेच एकमेव सत्य आहे. रुद्र ही शक्ती जेव्हा साकार होते तेव्हा तिच्यापासून ब्रह्मा, विष्णू, महेश प्रकट होतात. तर रुद्राभिषेक कसा करावा? तर महादेव ही देवता कुठल्याही औपचारिकेला वाव न देता केवळ भक्तांच्या भोळ्या श्रद्धेला प्रसन्न होते आणि त्यामुळे भोलेनाथ किंवा हे भोलेनाथ हे भोले भंडारी आहेत असे देखील म्हटले जाते. शंकर आपल्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करतात व विविध प्रकारे शरण शरण आलेल्या भक्तांचे रक्षण करतात. हे शंकर आपले आद्य कर्तव्य समजतात. त्यामुळे अगदी देवी देवतापासून ते मानवापर्यंत अनेक युगापासून शंकराची पूजा केली जाते. शिवाय ना प्रिय असलेल्या वस्तू शिवलिंगावर अर्पण करून फक्त धन्यता मानतात. तर महादेव त्यांची भोली भक्ती पाहून प्रसन्न होतात. शिव महापुराणानुसार शंकराला रुद्राभिषेक अतिशय प्रिय आहे. शिवपुराणात रुद्राभिषेक विधी खूप छान दिलेली आहे. शिवमहापुराणमध्ये सांगितलेले आहे की या विविध वस्तूंनी जर महादेवांना पण अभिषेक केला तर ते भोले भंडारी आपल्याला लवकर प्रसन्न होतात. तर आता पाहूया त्या कोणत्या वस्तू आहेत ज्यांनी अभिषेक करू शकतो आणि आपल्याला देवाधिदेव महादेव लगेच प्रसन्न होतात. जलाने रुद्राभिषेक केल्यास सृष्टी होते. न कुशलाने अभिषेक केल्यास रोग आणि दुःख न संपूर्ण नष्ट होतात. उसाचे मधुर रसाने अभिषेक केल्यास लक्ष्मी प्राप्ती होते. मद्ययुक्त जलाने अभिषेक केल्यास धनसंचय वाढतो. तीर्थावरील जलाने अभिषेक केल्यास मोक्षप्राप्ती होते. तसेच सुगंधी अत्तर मिश्री जलाने अभिषेक केल्याने रोग नष्ट होतात. गाईच्या दुधाने अभिषेक केल्यास पुत्रप्राप्ती तसेच प्रमेय रोगात शांती आणि मनोकामना पूर्ण होते. गाईच्या दुधाने निर्मित शुद्ध तुपाने अभिषेक केल्यास वंशवृद्धी होते. रोग आणि शत्रूंचा नाश होतोच होतो, वंशवृद्धी सुख होते. अशा रीतीने श्रद्धापूर्वक रुद्राभिषेक केल्यास कळत नकळत घडलेल्या अनेक पापापासून, पाचकापासून व त्यांची लगेच सुटका होते. महादेव हे आपले भोले भंडारी असल्यामुळे आपण मनापासून केलेली भोली सेवा देवाधिदेव आपली नक्की मनोकामना पूर्ण करतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.